तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात येत असलेल्या निमगाव येथील गजेंद्र भोंबडे वय अठरा वर्ष आणि वैभव ज्ञानेश्वर फुके वय वीस वर्ष हे दोन्ही युवक गावालाच लागून असलेल्या ज्ञानगंगा नदीपात्रात अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान वाहून गेले होते. स्थानिक पातळीवर शोध मोहीम केली असता त्यांचा शोध लागला नाही. नदीमध्ये धरणाचे पाणी सोडले असल्याने पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर होता. यामुळे नांदुरा तहसीलदार अजितराव जंगम, नांदुरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार जयंत सातव यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. या बचाव पथकाच्या शोध मोहिमेत घटनास्थळावरून जवळपास तीन किलोमीटर अंतरावर निमगाव ते औधा गावाच्या मधात बंधाऱ्याजवळील झाडीत वैभव ज्ञानेश्वर फुकेचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर दुसऱ्या युवकाचा मृतदेह शोधण्यातही बचाव पथकाला यश आलं असून सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने त्यांच्यावर त्याच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, निमगाव.